शेती इतर आपल्या तरुणांना शेतीकडे आकर्षित करण्यासाठी चांगला संदेश देण्यासाठी व्हिडिओ बनवले होते. साधारणतः साठ स्पर्धक या व्हिडिओमध्ये सहभागी झाले होते आणि जवळजवळ तीस लाखांपेक्षा जास्त व्ह्यू या आपल्या सगळ्या व्हिडिओना आले. आता आपण ह्या व्हिडिओ जसा तुमचा वेळ खूप महत्वाचा आहे, त्याच्यामुळे आपण या स्पर्धेचे विजेते इथे घोषित करतोय. त्यासाठी आपण इथे व्हिडिओ आहेत, म्हणजे तीन नंबर आहेत, द्वितीय, द्वितीय आणि प्रथम क्रमांक. त्यांचे काही मिनिटाचे रील आहेत, ते आपण रिव्हील करून इथे करूया.
पहिला तीन नंबरला.
हो, आता आपण पहिला तिसरा नंबर आपला तिसरा नंबर आपला आहे, त्याची आपण डायरेक्ट व्हिडिओ प्ले करूया, त्यानुसार आपल्या सगळ्यांना सुद्धा समजेल. तिसरा नंबर. हो.
याया मला भूक लागली, जेवाय दे.
अरे बाबाचं आणि काकाचं भांडण झालंय, घरात काय नाही आहे, काय देऊ माझ्या बाबा?
जर शेताची वाटणी तू जमत नसेल ना तर राहू दे शेत पडून, कुणी त्याच्यात पाऊल ठेवायचं नाही.
माझ पण काय तेवढी शेताची खाज नाही आहे, राहू दे शेत पडून. पण आजपासून तू पण वेगळा, मी पण वेगळा.
वाट दिसून येणार
ठीक आहे, मेलास तू आजपासून माझ्यासाठी, तुला भाव पण मानणार नाही.
अरे जाय रे, तुला तर मी माहितच पण येणार नाही.
दादा, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
मला पण तुझ्याशी बोलायचं होतं रे.
मी तुझ्याशी चुकीचं वागलो रे.
तू कसा पण वागलास ना तरी माझा भाव आहे, चूक माझी पण होती.
मग आता काय रे करूया?
झाला गेलं विसरूया रे. आपल्या शेतीच्या भानगडीमुळे ना आपल्या घराची वाट लागली.
आता पुन्हा नव्याने सुरुवात करूया आणि पहिल्यासारखे राहूया.
चल आता शेतीला सुरुवात करूया. आजपासून या मातीची शपथ, शेती टाकायची नाही, राखायची आपण.
वाडवडिलांनी कमवलेली श्रीमंती आपण दोघा भावानी जपायची.
तृतीय क्रमांक श्री आदित्य विचारे, राजाभाऊ. भावाभावामध्ये वाद नको आणि शेती वाचवा असा सुंदर संदेश याने दिला. तृतीय क्रमांक आदित्य विचारे. तृतीय क्रमांक रोख रक्कम पंधरा हजार व चषक आदित्य विचारे. मनपूर्वक अभिनंदन. आता आपला दुसऱ्या क्रमांकाची आपण व्हिडिओ प्ले करतोय डायरेक्ट. प्रथमेश.
त्या आयला याला बघूया एवढा चांगला कामाला आहे, तरी या शेतात काम करतो. काय माहिती एवढा पैसा कुठे कमायचे. हो. कसा आहे?
बरा.
हा, मग काय जो तू चांगला कामाला लागलाय.
हा.
मेलाच जो आता शेती काय करतोय, तेवढा चांगला कामाला लागलाय आणि.
हे बघ, माझ्या बापाने मला एक सांगितलं होतं.
पोरा, आता तुझा बाप दारू पितोय, तुला वाटेल ज्ञान देतोय. तू असा अभ्यास करतोय ना, असाच अभ्यास करत राहा, मेहनत करत राहा, एक दिवस तू पण मोठा होणार. आणि हो, आता आपण आहो ना ते आपल्या शेतीमुळे, लक्षात ठेव. आयुष्यात तू किती पण मोठा हो, पण या शेतीला विसरू नको. जेव्हा आपल्याला कोणाचा आधार नव्हता ना, कोणाचा, तेव्हा ही शेती ना शेती तीच आपला एक आधार होती. तिच्यामुळे आज आपण इथपर्यंत आहोत. समजलं काय? लक्षात ठेव, शेतीला विसरू नको.
तेव्हापासून मी ठरवलं, किती काय झालं ना तरी शेती सोडायची नाही.
काय रे बाबा, काय झाला?
काय नाही बाबा, यांच्याशी बोलतोय. तुम्ही एवढी शेती कशी करता, दोघं करता होते?
बाबांना तुम्हाला माहिती आहे, जशी लक्ष्मणला वाचवण्यासाठी संजीवनी भेटली, तशी आमची शेती वाचवण्यासाठी अशी तांत्रिक यंत्रणा भेटली.
हो, जिथं आम्हाला चार पाच दिवस लागायचे तिथं आता एकच दिवस लागतो.
त्यामुळे आमची अजून शेती टिकली. चला.
गड्या पाऊल थकलं नाही, रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही.
दुसरा क्रमांक कोकणी सेतू. कोकणी सेतू खेड. शिक्षणाबरोबर शेती जपणं गरजेचं आहे असा प्रभावी विचार त्यांनी या रील मधला मांडला. दुसरा क्रमांक कोकणी खेड. द्वितीय क्रमांक वीस हजार रुपये व चषक. आता उत्सुकता पहिल्या नंबरची. काय वाटतं पहिला नंबर कोण असेल? Any guess? पहिला नंबर कोण असेल? ठीक आहे, आपण व्हिडिओ प्ले करूया.
आहे म्हणे.
अरे बा, तुझ्या काय जिभेला हाडबीड?
तात्यानो, अगं म्हातारे, आता काय वर घेऊन जाणार आहेस का ही जमीन? तू गेल्यावर ही सगळी जमीन इस्टेट माझीच आहे ना. आता मला मुंबईत घर घ्यायचं आहे, विकली तर बिघडलं कुठं?
अरे बाबा, असं काय बोलू नको, आय आहे आपली.
अगं कसली वसाड पडलेली जमीन आहे म्हणे.
अरे बा, तुझ्या काय जिभेला हाडबीड?
तात्यानो, तुम्ही मधी पडू नका, मी पोसाय ना म्हणून ही म्हातारी जिती आहे.
बस, आता ह्याच्या सामने एक शब्द तरी बोललास ना तर नाहीसा करून टाकीन जाग्यावर. अरे बा, हे वसाड पडलेली आहे म्हणतोस ना, त्या जमिनीवर कसून माझ्या म्हातारी बापूस मेल्यावर तुला शिक्षण केला नाही. आता हा पैसा खुलकुल होत असायस ना, तर तिची मुलं झालेली आहे. अरे म्हातारी अजून समकी आहे.
पण तात्यानो, ही सगळी इस्टेट माझी पण आहे ना.
अरे बा, तू नकावला होतास ना तू.
श्रीरामा.
ठीक आहे, मग आता मी जाता, माझा कायदा बघून घेता. ही सगळी इस्टेट, हा घरदार, हा कोणत्यावर ओवाळून टाकायचा ना त्याच्यावर ओवाळून टाका.
अरे बाबा, असं करू नको.
ठीक आहे, मी जाता. हा.
अरे बाबा, थांब थांब.
ए, तू कशा काळजी करतेस?
अरे बाबा, थांब.
अरे जाऊ दे त्याला, जायचं तिकडं. अरे तू अजून खमकी आहेस. आता काय शेती करायला काय माणसात लागतात असं काय नाही आहे. सगळी शेती यंत्रावर करता येते. अगं तुला सांगतो, नांगरणीपासनं पेरणीपासनं बाहेर सोडणीपर्यंत सगळं यंत्रावर करता येतं. तू आज इथंच थांब, मी जाताना त्याचा यार उतरून येता.
अरे आंब्या, अरे बा थांब, ऐकून तर घे. अरे बा, तू जायचं तर खुशी आहे, पण माझं निदान ऐकून तर घेशील.
आता मला काय ऐकायचं नाही. एखाद्या टाकलेल्या पोरासारखी वागणूक मिळते आहे मला.
होय, टाकलेलाच आहेस तू.
काय?
अरे नकावडा होतास ना तेव्हा देवलाच्या पायरीवर टाकलेला गावलास तू ह्यांना. ह्यांना पोरबाल नाही, त्यामुळे देवाचा प्रसाद समजून ह्या देव माणसाने सांभाळले तुला.
आहे तुला नाही नाही का बोलला का मी? मला माफ करशील ना?
हो रे माझ्या बाळा.
आजपासून गावातली माझी आई आणि ही धरती माय दोन्ही जपणार मी, कारण मला आता कळलंय ही शेती म्हणजे माझा स्वाभिमान, ही शेतीच आहे माझा अभिमान.
जोरदार टाळ्या. पहिलं प्रथम क्रमांक कोकणी कराटे अमित कुबडे गुहागर. कथानक, छायाचित्र आणि संवाद सर्व उत्कृष्ट प्रदर्शन केलं आहे. कोकणी कराटे अमित कुबडे. कोकणी कराटे अमित कुबडे प्रथम क्रमांक, रोख रक्कम पंचवीस हजार व ट्रॉफी.
कोणाला वाटत नाही ना की माझा नंबर यायला हवा होता? म्हणजे तुमच्यापैकी असेल तर सांगा, आपण मांडवली करून घेऊ. नाही, मी खरंच विचारतोय, कोणाला वाटत नाही ना की बाबा माझा नंबर यायला हवा होता वगैरे?
अतिशय छान व्हिडिओ बनवला होता अमित कुबडे.
मी बक्षीस दिलं, माझ्यावर मांडवली.
अं, आता फक्त दोन उत्तेजनार्थ आलेली आहेत आपली आणि एक व्ह्यू आणि शेअरचं. उत्तेजनार्थ मध्ये पहिलं.
काळ्याईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुला मातीला तुझा उधाळू दे आज उरी, उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोतीला नाही र लढू मातीसाठी र गड्या, मनगटात जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊन, दिवा देऊ तेज लावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझं तू.
उत्तेजनार्थ पहिला आहे अफलातून चॅटरबॉक्स हे श्रीवर्धन, हे आज इथे येऊ नाही शकले. आता उत्तेजनार्थ दुसरं.
आणि ना त्या गावात गुरांनी घाला.
ए सिद्धू, अरे मेल्या स्वतःचा कुरियात सांडून ते दुसऱ्याच्या शेतात काय करतस?
अरे त्या शेतवाल्यांना एक दिवस मग गडी बोलावला नाही, त्यांचं बांध काढायचेत ना, म्हणून आलो जरा बाई बांध काढाय.
अरे मेल्या स्वतःचा चांगला कुरियात सांडून दुसऱ्याच्या शेतात गडी म्हणून राबतस काय?
अरे शेती करायची म्हणजे काय खाऊचं काम नाही, तूच पण माहित आहे किती दिमाय लागतात. अरे आमच्या घरातली माणसं राहिली मुंबईत जाऊन, त्यासनं फक्त ना तांदूळ कोटा लागतं ना खिमटा बनवाय, तेव्हा फक्त फोनावर फोन करणार. दिमाय किती लागतं तर माझंच माहिती आहे. अरे काय सांगू तू, गेल्या वर्षी शेत केला, सगळ्या डुकरांनी वाट लावून टाकली, तुझं धिवडवून टाकला ना. अरे जेवढा पेरला ना तेवढा पण घरात नाही आला. आणि गवताची एवढी अवस्था केला नाही ना, त्या गावात गुरांनी घालायच्या पण लायकीचा नव्हता. अरे गेल्या वर्षी म्हातारा नक्षत्र लागायच्या आधी आठ दिवस पावसान तोंड दाखवायचा बंद केला. रात्रंदिवस जागरण करून शेतात भिजवलेत मी, यातनं सांगल कोण?
अरे मग तू ह्या सगळ्या एकट्यान करण्यापेक्षा मुंबईच्या पोराडोरांनी बोलव ना, नाहीतर तो मेला इथं गावी मे महिन्यात येऊ मॅची खेळा गाड्या घेऊन डिमरत राहते सगळीकडं.
अरे ह्या सगळ्यांना पोरातून सांगून केव्हाच झालो. काय म्हणतात माहिती आहे, तू भाऊ आहे ना त्याची करायची कर एकट्या, त्याचं रेशन भेटताय ना फुकट, त्याच्यावर दिवस काढ. आणि काय म्हणतात माहिती आहे, त्या उकल बेर चिखल कराय महिना जातात, एवढ्या सुट्ट्या आहेत कोणास, आमच्या काही नोकऱ्या नाही. त्यापेक्षा मी ठरवला हे शेतीला सोडूनच द्यायची आणि आपल्या कुठेतरी रोजंदारीवर जायचा.
अरे बाबा महिना घालायची गरज काय, यांत्रिकी शेती कर ना.
काय यांत्रिक शेती? अरे ती भाग असेल लय, आणि आपल्यासारख्या गाय गरीबा ती परवडणार आहे काय?
का परवडणार नाही? अरे आता प्रत्येक शेतकरी सबसिडी आहे, शेतीविषयी कर्ज उपलब्ध, त्याचा फायदा घे ना.
अरे मशनी कसल्या कसल्या असतात ह्यातला भाव काय मला माहित नाही आहे.
अरे बाबा नांगरणीची मशीन, भात लावणीची मशीन, भात कापणीची मशीन आणि भात झोडायची मशीन पण भेटता.
आईला काय चांगला आहे रे. अरे म्हणजे याच्यात आपला दिवस पण कमी लागतील आणि काम पण फावल. या सगळ्यांना आता चाकरमान्यांच्या कानावर घालतो, बघतो काय म्हणते का, म्हणजे शेती सोडाय नको रे.
मी आता तुझी एकच सांगेन, ही ज्या तुझ्या आजा पंजांची शेती राखून ठेवला नाही ना, ती वसाड पाडू नको. त्याच्यात काहीतरी कर. पारंपरिक शेती जमत नसेल तर आधुनिक शेती कर, यांत्रिकी शेती कर, पण कर. जमीन वसाड ठेवू नको. आजा पंजान कमावलेली एस्टेट पुढे चालव.
दुसरा उत्तेजनार्थ हे सिद्धू लांजा. हे सिद्धू आलेलं नाही आज, त्याच्यामुळे त्याचा मित्र, त्याचा सहकलाकार होता ओंकार बरोबर, तो हा तो बी बक्षीस घेतो. शेवटचं बक्षीस, हे बक्षीस होतं सगळ्यात जास्त व्ह्यू आणि शेअरसाठी.
घर काय एवढं शांत शांत आहे? आलं एकदाचा गावी. छकुली, ए छकुली, छकुली कुठे दिसत नाही. छकुली,
अरे दादाचा आवाज.
अगं पण तुझा दादा मुंबईला असतो ना, तो इथं कसा येईल? झोप तू.
छकुली, ए छकुली.
अरे छकुली, काय झालं?
अरे खरंच दादा आलाय. अरे दादा, तू कधी आलास?
अरे गणेश, तू इथे कसा काय? अरे बाबा कुठे आहे?
अरे हो हो, किती प्रश्न विचारशील, आधी घरी तरी ये.
अरे घर काय एवढं शांत शांत आहे? बाबा कुठे दिसत नाही. बाहेर गेलेत का कुठे?
अरे दादा, बाबा ना.
अरे थांब थांब, त्याला आधी घरी तरी येऊ दे.
काय बाबा काय, तुम्ही काहीतरी लपवताय का माझ्यापासून?
अरे काही लपवत नाहीये, पण तुझे बाबा इथं नाही राहत आता.
इथे नाही राहत म्हणजे कुठे दुसरीकडे राहायला गेलेत का? आणि त्या छकुलीला एकटे टाकून कसे गेले?
अरे ते इथं नाही राहत म्हणजे आपल्या सर्वांना कायमचं सोडून गेले.
काय असं होऊच शकत नाही. त्यांचा आमच्यावर खूप जीव होता. पण बाबा असे अचानक कसे काय सोडून गेले?
एक वर्षापूर्वी तुझी आई गेली, नंतर बाबांनी शेतीसाठी कर्ज घेतलं. त्याचं टेन्शन आणि शेती करायची म्हटले तर गावात पण गडी माणूस नाही, जो तो शहराकडे निघून गेलाय. त्यानंतर छकुलीच्या शिक्षणाचा खर्च, या सर्व टेन्शनमुळे बाबांनी आत्महत्या केली.
जर मी शहरात नसतो तर आज मी माझ्या बाबांना बघितलं असतं.
दादा, तू काय करतोयस?
काय नाही छकुली, डोळ्यात काहीतरी गेलं.
काय मग वेदू, परत मुंबईला गेली आज?
अरे आता जॉबवर रिझाईन दिलाय. आता छकुली सोबत गावी राहून बाबांची शेताची कामं मी पूर्ण करेन. पण मला शेतीसाठी गडी माणसं कुठे मिळतील?
अरे शेती आता पहिल्यासारखी नाही राहिली. शेती करणं खूपच सोपं झालंय.
ते कसं?
अरे ओंकार ॲग्रोटेक यांच्याच मशिनीमुळे आता गडी लोकांचं काम एकटा माणूस करू शकतो.
अरे खरंच की काय? जर असं असेल तर गावची शेती पुन्हा नव्याने उभारणार असं दिसतंय.
तसंच काय का समज.
कसं आहे ना छकुली, या शेतीने आपल्याला खूप काही दिलं. जसे बाबा आपल्याला सोडून गेले, पण किती काही झालं तरी आपण शेती नाही सोडायची.
शेवटी पुन्हा एकदा माननीय साहेबांचे पुन्हा मनपूर्वक आभार. तुमच्या उपस्थितीमुळे आजचा हा आमचा छोटासा कार्यक्रम तुम्ही खूप मोठा केला, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. अशाच प्रकारचे काही उपक्रम आम्ही यापुढे राबवत राहू. तुम्हाला साहेब काही दोन शब्द बोला.
मी बोलण्यासाठी नाही, ओंकारचे आभार मानण्यासाठी उभा आहे, कारण महाराष्ट्रातली ही अभिनव अशी एक रील स्पर्धा आहे जी शेतीवर आधारित आहे आणि म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं ओंकारला मनापासून धन्यवाद देतो की आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी रील हे माध्यम त्यांना निवडलं आणि त्याच्यातनं थोड्या थोडक्या लोकांपर्यंत आपण पोहोचलो नाही तर तीस लाख लोकांपर्यंत पोहोचलो, बरोबर ना? आता माझी पण चिंता मिटलेली आहे. आज या बक्षीस समारंभाला मी उपस्थित होतो म्हटलं तर मी त्याच्यातल्या पंधरा लाख लोकांपर्यंत तरी पोहोचू शकतो. तर मी तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक करतो आणि सूचना फक्त करतो, पटली तर बघा. शेवटच्या रीलमध्ये आपण असं बघितलं की आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, म्हणजे त्यांचा विषय चांगला आहे, त्यांचं ऍक्टिंग पण चांगली आहे, अतिशय चांगलं त्यांनी प्रेझेंट केलंय. पण आपल्या इतक्या वर्षाच्या इतिहासामध्ये इतक्या वर्षाच्या इतिहासामध्ये आपल्यातल्या कोकणातल्या एकाही शेतकऱ्यांना कधी आत्महत्या केली.
कारण आपण सहनशील आहोत. आपल्या सहनशीलतेचा अंत जरी कोणी बघितला तरी कोकणची माती अशी आहे की आपण डिस्टर्ब होत नाही आणि स्वतःला कधी संपवून घेत नाही. कोकणावर जे आक्रमण करतात त्यांना आपण संपवतो, ही आपली ख्याती आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे की एवढे चांगले कलाकार तुमच्या सोबत आहेत, त्यांना काहीतरी विषय दिला पाहिजे आणि विषय देऊन जर पुढच्या वर्षी तुम्ही स्पर्धा घेतली तरी कोकणाची स्पर्धा महाराष्ट्राच्या स्तरावर सगळ्यात मोठी स्पर्धा होऊ शकते आणि ती आपण सगळ्यांनी करावी एवढीच विनंती करतो. हे सगळं बघितल्यानंतर ओंकार, तुझं मनापासून कौतुक आहे की स्वतः पैसे कमवत असताना सामाजिक उपक्रम देखील केले पाहिजेत हे भाव तुझ्यासारख्या तरुण सहकार्याला आहे, त्यासाठी मला मनापासून तुझं कौतुक आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये करवत देखील बघितली. हा कार्यक्रम बघितल्यानंतर असं लक्षात आलं की तू कोणाच्या मानेवर करवत करत नाहीस, त्याच्यामुळे तुझं मनापासून कौतुक, तुला मनापासून शुभेच्छा. आज तुझं जे दुकान आहे ते भविष्यात महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं दुकान व्हावं ही सदिच्छा देतो. माझं मनोगत संपवतो. मला चिपळूणला कार्यक्रमाला पोहोचायचं आहे, आपल्या सगळ्यांचे आभार मानून पुढे जाण्याची परवानगी देतो.